या परिसरामध्ये 800 ते 900 बिबटे त्या ठिकाणी आहेत. 800 जर असतील तर जिथे आपण मादी धरले त्यावेळी आपण बिबटे धरून मारले. आणि जर बिबट्यापैकी मी म्हणतो 2-4 माद्या एक वर्षामध्ये त्याला वेळ झालं आणि कमी कमी 3 पिल्लं जरी झाली तर वर्षाची या परिसराची पैदास 10 किमान, बरोबर. त्यामुळं हे प्रमाण प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये वाढत जाणार आहे. म्हणून आमची आपल्याला विनंती आहे की उद्याच्या काळामध्ये आज आम्ही निर्णय घेतला की एवढी घटना झाल्यानंतर देखील ना वन खात्याचे मंत्री आले, ना पालकमंत्री आले, ना जिल्हाधिकारी आले, कारण निर्णय घेणारे ते. काही पाऊस आला तर मी शेवटपर्यंत इथून हलणार नाही, कारण मला मनापासून त्या माता पितांना धन्यवाद द्यायचे की पुरुष मंडळी हॉटेलात बसली होती, पण या सगळ्या महिला त्या ठिकाणी रस्त्यावरती बसून होत्या, गाड्या अडवीत होत्या. कारण बाप म्हणून आपलं नाव जरी मुलाच्या पुढे लागत असेल ना, जिच्या पोटामध्ये 9 महिन्याचा गोळा वाढला जातो तिला कळत का माझ्या पोटचं पोरगं गेल्यामुळं काय दुःख आहे, म्हणून त्या माताच्या ठिकाणावर हल्ल्या नाहीत. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना सांगतो की सारखं रास्ता रोको करायचं नाही, आंदोलन करायचं नाही. एकदा आपण हा प्रश्न हातामध्ये घेतलेला आहे, आम्हाला व्यक्तिगत कोणालाही दोष त्या ठिकाणी द्यायचा नाही, आरोप आम्हाला करायचा नाही, आम्हाला मार्ग काढायचा आहे. आमचं सोल्युशन अशा पद्धतीनं काढलं जावं की ज्या पद्धतीनं की देशाच्या पंतप्रधानांनी आफ्रिकेवरून चित्ते मागवले, त्यांच्याकरता 200-400 एकरचं काहीतरी त्या ठिकाणी एक फॉरेस्ट मध्ये चांगल्या प्रकारचं निवारा तिथं निर्माण करण्यात आला आणि ते चित्ते तिथं सोडण्यात आले. आज आमच्या ह्या एका गावामध्ये जर 5-5, 10-10 बिबटे त्या ठिकाणी राहत असतील तर या परिसरामध्ये काही गावांमध्ये, आता आपल्या इथं फॉरेस्ट आहे का नाही आहे? फॉरेस्ट मध्ये आम्ही एक फांदी तोडली, आमच्यावरती ऍक्शन घेतली जाते. शेतकऱ्यांनी झाडं नसताना पाईपलाईन जरी न्यायला लागला त्याला त्या ठिकाणी केस दाखल केली जाते, त्याला आत टाकलं त्या ठिकाणी जातं. आमचं म्हणणं आहे की तुमचे जेवढे फॉरेस्टची जमीन आहे त्या फॉरेस्टला बिबट्या जास्तीत जास्त 8 फूट उंचपर्यंत उडी मारत असेल. किती मारतो साहेब जास्तीत जास्त उंच? साहेब म्हणतात 12 फुटापर्यंत. आमची तुम्हाला विनंती असेल का तुम्ही एक निर्णय त्या ठिकाणी घ्या. तुमचं डोकं कसं असेल, अधिकारी हा परीक्षा देऊन पास झालेला असतो, आमच्यापेक्षा विद्वान असतो, पण आमचं अडाणी माणसांचं डोकं आहे, जर तो 12 फूट उडी मारीत असेल तर 14 फूट उंचीचं कंपाऊंड फॉरेस्टला माराव की ज्याच्यातून बिबट्या बाहेर निघणार नाही, आणि त्याच्यामध्ये हे बिबटे त्या त्या गावामध्ये त्या परिसरामध्ये नेऊन सोडावे, बरोबर. आता त्याला खायला काय देणार? आम्ही शेतकरी आहोत. एक कायदा झाला गोवंश हत्याबंदी, आमचा विरोध नाही, पण आज सगळं या परिसरामध्ये ज्यांच्या ज्यांच्या घरी दुभती जनावर त्यांनी हातवर करा, काय आहेत ते? 80% लोकांकडे दुभती जनावर आहेत. आता गाईला जर गोरा झाला तर पूर्वीच्या काळामध्ये गोरा जर झाला, मला पाहिजे तर मी ठेवायचा, मला नको असेल तर माणूस यायचा आणि तो घेऊन त्याची विल्हेवाट त्या ठिकाणी लावली जात होती. आमचं म्हणणं एवढंच आहे का इथं त्यांना खाद्य मुबलक प्रमाणात उपलब्ध झाले, कारण ज्यावेळी कुणीतरी संघटनेच्या माध्यमातून येतो, गाडी अडवतो, यांची हत्या करायला त्या ठिकाणी चालवलेले, पोलीस येतात, गुन्हा दाखल करतात, कुणीही ते गोऱ्यांना नेत नाहीत. आज रोज एका गावात 20 ते 25, किमान सांगितलंय मी, 20 ते 25 गोरे या ठिकाणी 8-8 दिवसाचे सोडले जातात. या परिसरात त्यांना मुबलक प्रमाणाचं खाद्य मिळतं. म्हणून तुम्ही इथंच आमच्या भागाच्या पॉइंटमध्ये बिबटे त्या ठिकाणी टाका. परदेशामध्ये किंवा आपल्याही परिसरामध्ये जे कंपाऊंड असतं त्याला कमी व्होल्टचा जर करंट त्या ठिकाणी सोडला, बरोबर, तर त्याला जर झटका बसला तो कंपाऊंडला टच सुद्धा होणार नाही. आणि ते जेवढी खादड लागते तेवढी खादड देण्याची व्यवस्था आम्ही सगळे शेतकरी बांधव त्या ठिकाणी करू. अशी खूप व्हरायटी प्रश्न लगेच मार्गी लागेल. आणि म्हणून तुम्ही काही ठिकाणी कंपाऊंड टाकलेत, पण आतमध्ये कशी आहेत काय आहेत आम्हाला माहित नाही. काटापूरचं उदाहरण आहे याच रोडला. म्हणून तुम्ही हा विषय मार्गी घ्या. पिंजरा लावला, उचलला, सोडून नाही, त्याला न्यायचा आमच्या डोळ्याच्या त्या ठिकाणी सोडा, त्याचा बंदोबस्त करा. त्याचप्रमाणे आज अनेक गोष्टींवर बोलण्यासारखं असेल तर सगळ्यात महत्वाचं, शहरामध्ये कुत्र्यांचं प्रमाण वाढलं, मोठ्याल्या धनाढ्य लोकांना चावली, अधिकाऱ्यांना चावली, कायदा पारित करण्यात आला. नगरपालिकेने गाड्या आणल्या, कुत्री सगळी गोळा केली, त्याच्यावरती नसबंदी केली, कुत्र्यांचं प्रमाण घटवलं. आमच्या भागात कुत्री राहिली नाही, कारण सगळी बिबट्याने खाऊन टाकली. शेतकऱ्यांचा हक्काचं राखण करणारा प्राणी देखील शिल्लक राहिला नाही. म्हणून तुम्ही ह्या पकडलेल्या बिबट्याची नसबंदी कधी करणार हा आमचा सवाल त्या ठिकाणी, आणि याची संख्या घटवणार कधी, यासाठी आपल्याला काम त्या ठिकाणी करावं लागेल. म्हणून आम्ही आपल्याला कळकळीची विनंती करतो की जिथं जिथं दुर्घटना घडते तिथं अनेक वरिष्ठ मंत्री भेट देतात, मुख्यमंत्री भेट देतात, जिल्हाधिकारी भेट देतात. या परिसरामध्ये आम्हाला आठवते 55 लोक गेली, 8 या परिसरातली लोक 2 वर्षात गेली. कोणाच्याही घरी ना जिल्हाधिकारी आले, ना मंत्री आले, ना मुख्यमंत्री आले. ही एक आपत्ती या भागामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये राऊत साहेब तुम्ही कलेक्टर साहेब इथं नसल्यामुळे अतिरिक्त जिल्हाधिकारी म्हणून ते इथं उपस्थित आहेत. आमची तुम्हाला विनंती की येत्या 4 ते 5 दिवसामध्ये तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांना घेऊन जांबूत मध्ये त्या ठिकाणी मिटिंग लावली पाहिजे, हा आमचा आग्रह त्या ठिकाणी आहे.
यांचाच कारभार चालू आहे, सांगू होती जाऊन मग. अहो तुमचा कारभार चालू आहे. बोला साहेब, तुम्ही हे गाड्या काढून देता आमच्या सामनी. माय मावळं खाली तिथं.
नंबर 2
हा ॲम्ब्युलन्स मिनिट आली बर्फामध्ये आणि हे गाड्या काढून देता पोलीस लोक का?
की माननीय वनमंत्री गणेश नाईक साहेबांशी मी देखील 16 तारखेला बोललो आणि त्यांनी देखील मला सांगितलं की मी पुढच्या आठवड्यामध्ये या परिसरामध्ये येतो.
काय करता आम्ही? सांगा तुम्ही, सत्य बोलतोय मी. हे गाड्या काढून देतात तुम्ही, हे करा कारवाई.
तेव्हा नाईक साहेब राज्याचे वनमंत्री आहेत, अजितदादांना देखील मी सकाळी निरोप दिलेला आहे, ते पालकमंत्री आहेत.
काय चुकले माव? हा काय चुकले माव काही? तुम्ही हे गाड्या काढून देता बाजूनी, इथून घाला तिथून घाला, आम्ही करायचं काय?
आदरणीय पवार साहेबांनी मीडियाला बातमी पाहून मला बरोबर 10:30 वाजता फोन केला की हा बिबट्याचा प्रश्न मी हातामध्ये घेतो आणि याच्यात कायमचा मार्ग काढण्यासाठी देखील आपण काम त्या ठिकाणी करू.
काय चुकलंय? ते ॲम्ब्युलन्स मध्ये घातली बर्फामध्ये माझी मावळण आत्ता तिथे मोठी ॲम्ब्युलन्स उभी केली.
म्हणून 4 दिवसात जिल्हाधिकाऱ्यांना इथं आणावं, मिटिंग घ्यावी, वनमंत्री आणि पालकमंत्र्यांना आणावं आणि याच्यावरती कायमस्वरूपी तोडगा त्या ठिकाणी काढावा.
हे गाड्या काढून द्या पोलीस लोक. हा काय गाड्या काढून द्यायचं काय तुम्हाला रे?
या परिसरात हे बिबटे हे 100% कधी तुम्ही उचलून त्या ठिकाणी नेणार याचं देखील उत्तर या ठिकाणी जे फॉरेस्टचे अधिकारी असतील किंवा आपण असाल यांनी द्यावं, एवढीच आमची मागणी.
हॅलो, सगळी झोपले ना आम्ही.
आमचा खालच्या कोणत्या अधिकाऱ्यावर त्या ठिकाणी रोष नाही, व्यक्तिगत कोणावरती. इतर राजाऊत मॅडम देखील आहेत, कारण लोक जे बोलतात हे डोळ्यात देखील झालेले जे दुःख आहे ते सहन होत नाही
हा हा तिला घेऊन आलोय मी.
हे कोण आहे ती महिला?
म्हणून तुम्हाला त्या ठिकाणी बोलतात.
त्यांच्या घरातलीच.
परंतु निर्णय घेण्याचा अधिकार यांचा खालच्या RFO नाही, ACF नाही.
कुशाल पोलीस लोक गाड्या काढून देतात, मग एवढं सोपं आहे का?
ते प्रत्येकदा सांगतो कलेक्टरकडे गेला पाहिजे, मंत्र्याकडे गेला पाहिजे, मग सुप्रीम कोर्ट दाखल जातो दिल्लीमध्ये.
आम्ही येडी म्हणून थांबलो की इथं. मूर्खासारखं करता उगाच बिनकामाचं तुम्ही.
पार्लमेंटमध्ये हा विषय मांडला, ते देखील येणार आहेत, त्यांना काय म्हणणं मांडायचं ते देखील मांडतील.
आम्ही बावाट म्हणून थांबलो की इथं सकाळ धरून 6 वाजल्यापासून.
परंतु मला आपल्याला सांगायचंय, जर या प्रश्नाचं उत्तर 8 ते 10 दिवसात सगळे इथं येऊन गेले नाही तर मी सगळ्या
तिथं म्हणले पोस्ट मारून जागा करायची, आता बर्फाच्या गाडी टाकली हातीला. काय करायचं आम्ही?
घर कुठे यांचं घर?
शेतकऱ्यांच्या साक्षीने सांगतो की आता इथं धरणं आंदोलन करायचं नाही.
इथंच घडलं, जवळच घडलं का?
जे आमचं यानंतरचं आंदोलन होईल ते थेट जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयावर होईल.
हे बघ त्यांनी गाडी उघडल्या गाडी आता जा इकडून जा तिकडून.
पुण्याला एवढाच सांगतो आणि या ठिकाणी थांबतो.
अरे काय आता मी बोललो ना बरोबर.
धन्यवाद.
हा ते मला म्हणतो हात करतो, थांब थांब.
तिथला नाही, पाटावर, इथं पाटावर रोड, तिथं पोलीस काढून देतात गाड्या.
आताच या ठिकाणी आदरणीय रवींद्र निकम साहेब यांनी आमच्या सगळ्या बिबट्याने ग्रस्त असलेल्या लोकांची भूमिका या ठिकाणी मांडलेली आहे.
त्या पोलिसाच्या मूर्खासारखं बोलते ते बी.
त्या संदर्भात आदरणीय ॲडिशनल कलेक्टर या ठिकाणी राऊत साहेब उपस्थित आहे.
आम्ही काय बाबा काय सकाळ धरून इथं आहे घालाय बसलो काय?
आपल्याला विनंती की साहेब, ज्या ज्या मागण्या
तू चालू गाड्या काढून दे तुझं.
या ठिकाणी DCF Khade साहेब यांनी फॉरेस्टच्या संदर्भात काय योजना केल्या, मागच्या वेळेस सुद्धा साहेब असाच मोर्चा या ठिकाणी झाला होता, आपणही त्यावेळेस असं संबोधित केलं होतं.
पोलीस गाड्या काढून दे.
त्यावेळेस आपण अशीच काहीतरी आश्वासन त्या ठिकाणी दिले होते, परंतु आता त्या मागच्या आश्वासनासारखे आश्वासन न देता ठोस उपाययोजना काय करणार याचं मार्गदर्शन आपण या ठिकाणी करावं.
सर्वप्रथम आजच्या या घटनेचा आदरांजली वाहतो. महत्त्वाचा जो विषय होता की पिंजऱ्यांचा, तर पिंजऱ्यांची आपल्याला जी AS आहे, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह अप्रुव्हल जे आहे, तो आपल्याला ती प्राप्त झालेली आहे. माननीय जिल्हाधिकारी महोदयांकडनं ती प्राप्त झालेली आहे आणि 200 पिंजरे तत्काळ खरेदी करण्याचे निर्देशसुद्धा त्या ठिकाणी आपल्याला मिळालेले आहेत. ते आपण एक 15 ते 20 दिवसामध्ये पूर्ण पिंजरे आपल्याकडं या ठिकाणी येऊन जातील. दुसरी गोष्ट, आता निकम साहेबांनी खूप एक चांगली आयडिया दिली की ती महत्त्वाची म्हणजे ज्या ठिकाणी वनक्षेत्र आहे त्या वनक्षेत्रामध्ये जर आपण एक 10 ते 15 फुटाचं जर कंपाऊंड घेतलं आणि त्याला जर आपण हे केलं, सोलारचं कुंपण घातलं तर त्या ठिकाणी बिबट आतमध्ये राहू शकतात. तर निश्चितपणे ही योजना या ठिकाणी आपण वेगवेगळ्या ठिकाणी कंपाऊंड घातलेला आहे, पण त्याची हाईट कमी असल्यामुळं बिबट त्या त्या ठिकाणून ये जा करू शकतो. पण आपण जर ती हाईट जर वाढवली आणि 10 ते 15 फुटाची जर ठेवली तर निश्चितपणे बिबट त्याच्यामध्ये आतमध्ये संरक्षित राहील. आणि जो खाद्याचा विचार आहे तो त्याचं सुद्धा त्यांनी उत्तर त्या ठिकाणी दिलेलं आहे. वन विभाग सुद्धा त्या ठिकाणी पुढं त्याच्याबद्दल निश्चितच विचार करेल. आणि या दोन्ही गोष्टी ट्रायल बेसवर जर आत्ता या क्षेत्राला लागून जे जंगल आहे त्या ठिकाणी तत्काळ प्रस्ताव बनवून एक 2 दिवसामध्ये तो प्रस्ताव आपण शासनाकडे पाठवून देऊ. म्हणजे मग तो जो प्रस्ताव आहे त्या प्रस्तावावरती माननीय जिल्हाधिकारी सर असतील किंवा वनमंत्री असतील त्याच्यावर आपल्याला सकारात्मक निर्णय घ्यायला सोपं जाईल.